एकेकाळी माजी आमदार फारुख शाह हे एम आय एम पक्षाचे सर्वेसर्वा होते. त्यांनी आपली चूल राष्ट्रवादी अजित गटात मांडली, तर इर्शाद जहागीरदार हे राष्ट्रवादी अजित गटात होते, तर त्यांनी आपली चूल आता एम आय एम पक्षात मांडली. अशात एम आय एम पक्षाचे बहुतेक कार्यकर्ते व काही नवीन कार्यकर्ते एकत्रित येऊन एम आय एम पक्षाला मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील होते आणि आहेत. परंतु इर्शाद जहागीरदार यांच्या पक्ष प्र परंतु इर्शाद जहागीरदार यांच्या पक्षप्रवेशाने एम आय एम पक्षात सध्या तरी दोन गट दिसून येत आहेत. शहरात मनपा निवडणुकीचे वारे वाहू लागले असल्याने जो तो आपापल्या परीने पक्षबांधणी करताना दिसून येतोय. अशात एम आय एम पक्षश्रेष्ठींनी याबाबत दिशानिर्देश करून हा दुरावा संपुष्टात आणावा अथवा मार्ग काढावा, अशी पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये व पक्षाशी जिव्हाळा बाळगणाऱ्या मतदारांमध्ये चर्चा होताना दिसून येत आहे. पाहूया पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात तर.